नमस्कार, मी मुक्ता, Mukta kitchen recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी घेऊन आलेले आहे उपवासाचे क्रंची क्रिस्पी कुरकुरीत असे ठिसूळ कुरकुरे. हे कुरकुरे जे आहेत खूप असे चवीला चविष्ट लागतात आणि बनवायला पण खूप अशी सोपी पद्धत आहे. फक्त प्रमाण जे आहे ते योग्य पाहिजे, त्यामुळे काय होईल दाताला वगैरे अजिबात चिटकणार नाही आणि बनवायला पण खूप असे सोपे आहेत आणि तुटतील पण खूप खूप छान असे मस्त खूप छान झालेले आहेत आणि चव पण खूप अशी अप्रतिम झालेली आहे. तर त्यासाठी आता आपल्याला साहित्य पाहायचं आहे. साहित्य जे आहे ते मी अर्धा किलो बटाटा घेतलेला आहे, अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा जे आहे ते मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. चवीनुसार शेंदी मीठ आणि तीन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या तीन लाल मिरच्या ज्या आहेत त्याच्या मी मस्त मोठ्या मोठ्या वाटून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता आपल्याला सर्वप्रथम बटाटा जो आहे ते छोट्या खिसणीनं आपल्याला खिसून घ्यायचा आहे. तुम्ही खिसणीऐवजी पुरणाच्या चाळणीनं पण चाळून गाळून घेऊ शकता. त्यामुळे काय होईल, खूप असा सॉफ्ट बनेल आणि आपल्याला मिक्स करायला सोपं जाईल. त्यानंतर आता आपल्याला बटाटा खिसून झालेला आहे, त्यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे रात्रभर भिजत घातलेला साबुदाणा. साबुदाणा घातल्याच्या नंतर शेंदी मीठ आणि तिखट टाकायचं आहे. तर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये कोथिंबीर, जिऱ्याचं पावडर पण टाकू शकता, पण मी इथं टाकलेलं नाही आहे. आता आपल्याला हे सर्व मिक्स झाल्याचे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करते वेळेस आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की हे आपण मिक्स करते वेळेस खूप छान असा पद्धतीने मिक्स झालं पाहिजे. अगदी असं एकदम सॉफ्ट असा ह्याचा डो बनला पाहिजे. मी खूप खूप वेळा ह्याला असं मिक्स केलेलं आहे. कमीत कमी दहा ते पंधरा मिनिट ह्याला मी असं हाताच्या साहाय्याने आपण जसं भाकरीचं पीठ मळतो त्याचप्रमाणे मी मळून घेतलेलं आहे. आणि खूप असं सॉफ्ट झाल्याच्या नंतर काय होईल, आपल्याला पडायला पण सोपं जाईल आणि वाळल्याच्या नंतर हे तुटणार नाहीत. आपण जर ह्याला मी मिक्स फक्त मिक्स करते वेळेसच आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि प्रमाण जे घ्यायचं आहे ते योग्य प्रमाण झालं पाहिजे. तर आपले जे कुरकुरे आहेत खूप छान असे ठिसूळ आणि क्रंची बनतील. तर मी खूप वेळ असं पंधरा दहा ते पंधरा मिनिट ह्याला मिक्स करून घेतलेला आहे. खूप छान अशा पद्धतीने झालेलं आहे. तर आता आपल्याला हे जे आहे कुरकुरे, तर आपल्याला ह्याला साच्याच्या सहाय्याने किंवा मशीनच्या सहाय्याने बनवायचे नाही आहेत. तर आपण ह्याला एक पिशवी घेणार आहोत, तेलाची, दुधाची, साबुदाण्याची वगैरे आपल्याकडे जे अवेलेबल आहे त्या पिशवीला आपण एक छिद्र करून घ्यायचं आहे आणि त्या त्याच्या सहाय्याने आपल्याला कुरकुरे किंवा रिंग आपण करून घेणार आहोत. तुम्हाला जे आकार हवा हवा आहे तो आकार तुम्ही देऊ शकता. तर मी इथं जे आहे कुरकुऱ्याचा आकार देणार आहे. खूप छान असे झालेले आहेत. आता आपल्याला हे मिक्स कसं झालं, तयार झाले की नाही हे कसं कळण्यासाठी आपल्याला अगोदर असं टाकून पाहायचं आहे. मस्त असं तुटत आहे आणि खूप छान झालेलं पण आहे, एकजीव झालेला आहे. आता आपण ह्याला एका पिशवीमध्ये भरणार आहोत. तर त्यासाठी मी इथं तेलाची पिशवी घेतलेली आहे. मी अगोदरच कट करून घेतलेली आहे आणि एक छान असं माझ्या आकाराने मी त्याला एक छिद्र पण बनवून घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या आकाराला छोटं मोठं असं बनवून घेऊ शकतात. आता आपल्याला ह्या पिशवीमध्ये आपण जे मिश्रण बनवलं होतं ते टाकून घ्यायचं आहे आणि तुम्ही ह्याला उन्हामध्ये पण टाकू शकता किंवा सावलीला आपल्या घरामध्ये फॅनला पण टाकू शकता. आणि दुसऱ्या दोन दिव दुसऱ्या दिवशी दोन दिवस आपण ऊन देऊन घेणार आहोत. अगदी आपल्याला बाजारमध्ये जसे पॉकेटचे कुरकुरे भेटतात त्याचप्रमाणे ह्याची चव लागेल आणि खायला पण खूप छान असे चविष्ट लागतील आणि दाताला तर म्हणताल तर अजिबात चिटकत नाही आहेत, खूप छान झालेले आहेत. तर मी आधी आता मी एक कॅरी बॅग घेतलेली आहे. कॅरी बॅग मस्त अशी धुवून घेतलेली आहे आणि त्यानंतर आता त्याला मी काय तेल वगैरे लावलेलं नाही आहे कॅरी बॅगला. तेल लावल्यामुळं काय होईल, नंतर आपल्याला काही दिवस झाल्याच्यानंतर आपल्या कुरकुऱ्याला वास येईल, त्यामुळे मी ह्याला तेल लावलेलं नाही आहे. तर मी ह्या ठिकाणी असे उभ्या आकाराचे कुरकुरे जसे असतात त्याप्रमाणेच मी बनवून घेणार आहे. तर तुम्ही ह्याला रिंग पण बनवून घेऊ शकता किंवा तुम्हाला जे आकार हवा आहे तो आकार तुम्ही देऊ शकता किंवा पॉपकॉर्नचा आकार पण देऊ शकता. पण मी जे आहे ते ते अशा लांब काड्या ठेवलेल्या आहेत, तळायला पण सोप्या आणि डब्यामध्ये भरून ठेवायला पण असे सोप्या अशा ह्या कुरकुऱ्याचा आकार खूप खूप छान झालेले आहेत आणि कॅरीबॅग पूर्ण भरून गेलेले आहे. अर्धा अर्धा किलोचं प्रमाण आहे, एक किलो झालेलं आहे. आता मी ह्याला रात्रभर आणि दिवसभर फॅनला असं सुकवणार आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दोन दिवस असे कडक उन्हामध्ये मी ह्याला ऊन देऊन घेणार आहे. त्यानंतर आता आपण ऊन देऊन घेतल्याच्यानंतर असे तयार झालेले आहेत, खूप मस्त झालेले आहेत. आवाज पण असा कणकण येत आहे, हे पहा तुम्ही पाहू शकता. आणि जेव्हा जास्त असे तापल्या जातील तेव्हाच ते असे फुलून येतील. आता माझं तेल जे आहे ते खूप छान असं गरम झालेलं आहे आणि तेल जे आहे ते खूप छान असं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. कमी गरम झालेलं असल्यामुळे काय होईल, लाल पडतील. आणि केव्हा पण जेव्हा आपण नवीन नवीन बनवतो तेव्हा थोडेसे लालच होतील आणि जसं जसं जुने होतील तसं तसं ते पांढरे होतील आणि फुगून येतील. आता हे नवीन असल्यामुळे काय होईल, थोडेसे असे लाल होतील, पण माझे जे कुरकुरे आहेत ते अजिबात लाल झालेले नाही आहेत. तर बटाट्याचं प्रमाण जे आहे ते व्यवस्थित टाकायचं आहे, योग्य टाकायचं आहे. त्यामुळे काय होईल, कुरकुऱ्याला कलर जे आहे ते अगदी पांढरा शुभ्र आणि क्रंची क्रिस्पी असे बनतील. तर तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला पण आवडतील असे कुरकुरे. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे कुरकुरे कसे झालेत ते कमेंट करून सांगा आणि लाईक करायला विसरू नका आणि कमेंट अजिबात विसरू नका. कमेंट करून सांगा, तुम्ही जर कमेंट करून सांगितलं तरच मला समजेल की माझे कुरकुरे जे आहेत ते कसे झालेले आहेत. अगदी मस्त असे मला तर माझ्या तरी म्हणण्यानुसार तर खूप छान झालेले आहेत, अगदी असे सहज तुटत पण आहेत.